आपले नाही जाऊ का?
हाय गाईस, तर आज आहे गौरी विसर्जन. गौरी विसर्जनसाठी आम्ही परत विहिरीवरच जाणार आहोत.
आईला बघ बघायला. वाजव वाजव वाजव.
तो मुखवटा हलतोय.
कोणाचं भजन आता?
ते काहीतरी.
आपली विडा.
एवढे थंय ठेव, भुतरच असतलं, भुतरच भुतरच हा, भुतरच ह्या उतरते, ह्यात होते आधी.
इथे आता गौरीची पूजा करून प्रसाद म्हणून भाजी आणि भाकरी वाटली जाते.
नैवेद्य घालूक नाही,
काय नाही आणू?
नैवेद्य घालूक नाही.
आणला ना हो काय?
साखरेचं कोण साखर नाही ना का? म्हणू घ्या नको खाया.
हे घ्या.
हे खेळा दिया छान बिन ठेवा त्याच्याकडे, छान ठेव त्याकडे. बस झालं, नको आमका.
नको.
कागदात असतली बघा, रांगोळी असतली.
हाय, मी घातली रांगोळी, राहू दे आता. हे काय?
ते इथे ठेव, ठेव ठेव.
भेटायचं.
हे रांगोळी आहे थंय आता. नैवेद्य धरत आता पान पाठवी आता.
हे काय आहे? पान आहे, पान.
धर.
अरे हे न हे नैवेद्य कशा होय आता? भाजी आणि भाकरीचं नैवेद्य ना.
काय नाही, आता त्याने आणला आणलं.
बावडे घाल जावा कुंकू.
पकड झाला.
हे घाला ती घातलं
घातलं मी, घातलं मी, घातलं.
घ्या बाबा अगरबत्ती. तीच घे, तीच घे आता.
हीच ओवाळते.
नको, राहू दे हातात. तुला पाणी पाहिजे?
पाहिजे तुला.
जाऊ दे चल. नंतर पाठी जाऊ
ये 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 ये.
आमची माहेर वसनी असत दोघींना.
हे बघ, हे बघ.
करा तुम्ही आरती चालू.
आ, हे बघ.
आरती म्हणायची आहे.
नाही नाही
असं कर, तू दाखव, तू दाखव, तू दाखव, तू दाखव, तुझी दाखव.
सुखी असल्या
चाऊ चाऊ.
गाराणा घालणारी कोण नाहीत ना.
बघा ना.
भजन संपलं सुभाष बाबा.
आरती चालू करावं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी त्यांचे मान मुक्ता
कर बाबू, चालू आहे.
जय देव जय देव
फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान काम.
जय देव जय देव. रत्ना खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी
चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे रंग मुकुट
हिरे मुकुट रुंजुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानका पडेल ती मागे.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदरा, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सजना, संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरनंदना.
रामाचा संकष्टी पावावे निवारी रक्षावे
जय
जय देव जय देव जय
ह्या कर आणि ह्या कर पाणी बावडे सुरू पाहिजे.
जय देव जय देव.
ह्या म्हणजे असं नका सांगू.
हे ह्या ह्या काढ डाम हय जरासं खोद.
हम्म.
हा ते थंय लाव.
अच्छा, लावायचे.
चल गौरी माते तुझी आम्ही वेडी वाकडी सेवा केला ती मान करून घे आणि
ती मान्य करून घे.
चूक झाली तर पोटात घाल.
भरपूरशी माणसं अशी येऊन द्या की कर अशी.
उडी मारू नका. जगा भैया हो बघ, तुळशी जगलेले होत पहिले.
दोंड
काय बोलता?
मग वाच खोल खोल ती बघ कशी चालली काठी दे.
सरिता काकी सवय असा, माका काय सवय आहे?
मेघा डोक्यात लाव सगळ्यांच्या.
नाही हा नाही हा
करंट होतो.
हम्म.
काय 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 घातलंय गळ्यात?
बस.
चुकी झाली तर काय पाया खाली.
आता काय करू?
चुकी बघा, चुकी बघा, घाला घाला ना ह्या बाई इडो उतरू टाक.
हे बघ जीभ, अं, इकडे बघ, इकडे बघ बाबू,
हे घे जरा इडो आणि ह्या घे.
हम्म, हम्म.
हे बघ, हे बघ,
ऐकलं?
हो.
अं, इकडे इकडे इकडे.
डोंगर.
सेम दिसतात, त्याला ओळखता येत नाही.
घेते सगळं टाकून द्यायचं.
हा ग्लास ठेव आणि हिडो हिडो घे, हिडो टाक.
दगड पण टाकते.
चल पाणी ओतू गोया तांबी.
द्या.
तुझं तांबे होतो तो दे, होतो तुमचं ना. चल धर. बाय आता चल आता परत घराकडे.
जाऊ का?
टाटा टाटा कर. मम्मी दिसली.
किती सगळ्यांचे फोटो? एक एक भाकरी होई सगळ्यांका. एक एक भाकरी. हो.
जाऊ जायचं ना आतमध्ये, काय नाही ना?
तर कसे वाटले तुम्हाला गौरीचे व्हिडिओज? व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून असे नवीन व्हिडिओ घेऊन आपण परत भेटू. Till then bye.